नमस्कार मित्रांनो, मी Mayur Jangam आणि आज आपण चाललो आहोत कोथळीगड ट्रेकला, ज्याला पेठ किल्ला असंही म्हणतात. हा व्लॉग तुम्हाला एक निसर्गरम्य अनुभव देण्यासाठी आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी आजचा प्रवास सुरू केला अंबरनाथवरून. मी आणि माझे मित्र जे की संकेत, चंद्रकांत आणि गुरु, आम्ही आमच्या बाईकवर निघालो कोथळीगड म्हणजेच पेठ किल्ल्याकडे. अंबरनाथ ते पेठगाव हे अंतर अंदाजे पन्नास ते साठ किलोमीटर आहे आणि आम्ही साधारण दीड ते दोन तासात पोहोचलो. प्रवासात महत्त्वाचा असतो तो म्हणजे सकाळचा नाश्ता. त्यामुळे आम्ही बदलापूरला एक स्टॉप घेतला आणि तिथे पोटभर नाश्ता करून घेतला. त्यामुळे आम्हाला खूप एनर्जी मिळाली. रस्ता सुरुवातीला एकदम सुसाट आहे. अंबरनाथवरून बदलापूर, मग पुढे नेरळ आणि मग कर्जत मार्गे जातो. नेरळपासून पुढचा रस्ता थोडासा ग्रामीण भागातून जातो, पण निसर्ग एकदम सुंदर दिसतो. रस्त्यातून जाताना उजव्या बाजूला सह्याद्रीचे डोंगर, शेती आणि नद्या दिसतात. एकदम ट्रेकिंगसाठी परफेक्ट वातावरण तयार होते. त्याच्यामुळे आम्हाला ट्रेकिंगला पुढे खूपच मजा आली. एक ते सव्वा तासाच्या प्रवासानंतर शेवटी आम्ही गडाच्या जवळच्या एरियामध्ये पोहोचलो. गडाच्या खालीच एक चेक पॉईंट आहे. त्या चेक पॉईंटवरती प्रत्येकी पन्नास रुपये असे शुल्क आकारले जाते. ते शुल्क घेतल्यानंतर तिथून आपण वरती जाऊ शकतो. पण आज आम्ही गेलो तेव्हा तिथे कोणीही उपलब्ध नव्हते, त्याच्यामुळे आम्ही शुल्क न देताच वरती निघालो.
चेक पॉईंट ते गडाचा बेस पॉईंट असलेले पेठगाव यामध्ये असणारा जो रस्ता आहे तो काही भागामध्ये असा चिखलाचा झालेला आहे, जो खूप खराब अवस्थेमध्ये आहे. जर तुमच्या गाड्या चांगल्या असतील तरच तुम्ही गाड्या घेऊन वरती जा, अन्यथा तुम्ही त्या खालीच लावाव्या चेक पॉईंटजवळ. खाली असलेल्या चेक पॉईंटपासून पेठगावपर्यंत जर तुम्ही गाडीने गेलात तर तुम्ही पाच मिनिटांमध्ये जाऊ शकता, पण जर तुम्ही चालत गेलात तर चढाईचा रस्ता असल्यामुळे तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटे लागू शकतात.
तर नमस्कार मित्रांनो, मी Mayur Jangam आणि आज आपण आलो इथे कोथळीगडला, जो कर्जतमध्ये आहे, कर्जत मुरबाड रोडला. तर आता आम्ही पायथ्याशी आहे गडाच्या. तिकीट काउंटरपासून वरती बाईक येत नाहीत, येतात पण सगळ्या नाही येत. जर तुमची बाईक चांगली असेल तरच घेऊन या, कारण आम्ही दोन बाईक सोबत आणल्या होत्या. एक होती चांगली बाईक आहे जी ॲडव्हेंचरसाठी वापरतात आणि दुसरी आमच्या संकेतची काळ्याची पॅशन, जी गाडी मधीच कुतली, ती चढत नव्हती म्हणून मी थांबलो. त्याला म्हटलं पुढे जाऊन थांब, तर तो माणूस अगदी इथे येऊन थांबलाय. हे बघा, हे मागे चाललेत. तर जर का तुमची बाईक चांगली असेल तरच घेऊन या, अन्यथा नका आणू. आणि आता आपण भेटूया वरती गडावरती. तर आपण आज पूर्ण गड एक्सप्लोर करणार आहोत आणि तुम्हाला तिथले सगळे छान छान व्ह्यू सिनेरीज दाखवतो.
ए इकडे इकडे ना, ए इकडून इकडून. वाट खूप खडकाळ आहे.
झोपायला बोलला तर किती गाढ झोपेल ना.
हम्म, एकदम शांतता येते. खाली गाव, गडाचा बेस्ट पॉइंट आहे. ते खूप छानसं मंदिर आहे इथे.
थंड वाटतं.
वर्ण मंदिराचा कळस खूप सुंदर दिसतोय, झाडांचा त्या थंडावा निसर्गाचा. तर बऱ्यापैकी आपण ट्रेक कंप्लीट केला आहे, अर्धा ट्रेक आपला कंप्लीट झाला आहे. आणि आता आपण इथे पोहोचलो किल्ल्याच्या पहिल्या दरवाजावर, जो महादरवाजा म्हणून इथे पाठी लावले. तर आपण पहिल्या दरवाजाजवळ पोहोचलोय. इथपर्यंत पोहोचायला नाही म्हटलं तर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागलेत. थोडासा काही ठिकाणी किल्ला थकवणार आहे, पण सगळ्यात बघायला गेलं तर हा किल्ल्याची चढाई सोपी आहे, त्यामुळे ते तुम्ही आरामशीर येऊ शकता. आणि एकदम सुंदर निसर्ग दिसतो एकदम. जर का इथलं निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहिलं खूप चांगलं आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या, सह्याद्रीच्या रांगांमधून आणि फक्त पक्ष्यांचा किलबिलाटाचा आवाज येतोय. प्रचंड शांतता येते, खूप शांतता आहे. आणि लोक खूप आले तिकडे ट्रेकला, भरपूर आले, खूप सारे ग्रुप आलेत, पण थोडे थोडे गॅप गॅप घेऊन सगळे ग्रुप चालत आहेत. तर मग आपण बघूया अजून पुढचा किल्ला. हे महादरवाजातून एंट्री केली आपण. एंट्री केल्यानंतर हा सुंदर असा निसर्ग पाहूया आपण आता पुढचा गड आपला. सुंदर, खूप मोठे मोठे कातळ आहेत आणि इथे पाय टाकताना जरा जपूनच पाय टाका, कारण पाय मुरगळण्याची शक्यता खूप आहे तुम्ही बेसावधपणे जर का चालत असाल तर.
तसंच ज्या वेळेला अजून पावसाळा सुरू नाही झाला, ज्यावेळी पावसाळा सुरू होईल आणि त्यावेळेला ही वाट पूर्ण धबधब्याची वाट असेल. खाली काही मार्गांवरती धबधब्याचीच वाट आहे, तिथून खूप पाणी स्पीडमध्ये येत असणार पावसाळ्यामध्ये. हो आहे हो. आणि हे आपला आपलं एक व्यक्तिमत्व वरती चंद्रकांत करकरे आणि संकेत पवार पुढे जाऊन थांबलेत आणि मी मागून चालतोय, कारण कारण आमचा म्हंदाड सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी पण कुतला आहे, त्याला आता पाणी पाजतो. चला, महादरवाजातून पुढे आल्यावरती थोडीशी वाट लागते. ही वाट जाते वरती कड्यावरती. हा आपला आहे कोथळीगड. आपण गडावरतीच आहे. पावसाळ्यात ही वाट शंभर टक्के घसरडी होत असते. ह्या पाहू शकता, इथे कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आहेत, पण ही वाट पूर्ण धबधब्याची आहे, ही पूर्ण वाट धबधब्याची आहे. त्यामुळे तुम्ही येताना इकडून या धबधब्यावरून न येता इकडून डाव्या बाजूने एक वाट आहे जी दरवाजाकडे जाते, त्या वाटेने या. आणि ही पूर्ण घसरडी वाट असते पावसाळ्यात, म्हणून येताना शक्यतो चांगली ग्रीप असलेले शूजच घेऊन या, सँडल वगैरे घालण्याचे टाळा पावसाळ्यात. हे आताच एवढं घसरडं झालेलं आहे इथे. आणि ह्या गडावरचा सर्वात एक सुंदर असा पॉईंट आहे, इथे आम्ही पोचलेलो आता. आता आमच्या गुरुच्या जीवात जीव आला जरासा, बसायला भेटले म्हणून.
आणि ही किल्ल्याच्या आजूबाजूची गावं आणि इकडे इकडे आपला किल्ला. म्हणजे आपण आता पोहोचलोय किल्ल्यावरती आणि असं चंद्रकांत करकरे आपल्याला काहीतरी सांगणार आहेत.
जर असेच किल्ले जर आपल्याला सर करायचे असतील तर असं एक वर्षाचं गॅप द्यायचं नाही, मग असं थकायला होतं.
मोठं मोठं बोल.
आणि हे थकायचं नसेल तर महिन्यातून एक किल्ला जरूर करा. धन्यवाद.
खूप चांगली माहिती दिली आपल्याला चंद्रकांत दादांनी. महिन्यातून एक तरी किल्ला केला पाहिजे, किमान दोन महिन्यात तरी एखादा किल्ला केला पाहिजे. वर्षाचा गॅप नको द्यायला. पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही वर्षाचा गॅप घ्या किंवा दोन वर्षाचा गॅप घ्या, तुमचा स्टॅमिना मॅटर करतो तुम्ही काय खाता पिता त्याच्यावरती. आता आमचे ते गुरुसारखी लोक आहेत, ते मोमो खातात, पिझ्झा खातात, बर्गर खातात, त्यांना भाकरी भाजी नको खायला.
गुरु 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 कोण आहे दाखवा जरा. गुरु दाखवा, गुरु दाखवा.
ते हा आमचा गुरु, ह्यांना ह्यांच्या घशाखाली मेयोनीज पटापट जातो, चीज पटापट जातो, पण तूप जाणार नाही कधी. हां, हे कॅप्सिकम खातील पण हिरव्या मिरच्या कधी खाणार नाहीत पटापट पटापट तोडून, रानटी भाज्या खाणार नाहीत. त्यामुळं तुम्ही खाण्यापिण्यावरती जरा जास्त लक्ष द्या.
आम्ही त्याच्यातून आम्ही आजवर
चांगलं जर का रानटी खाणार, गावठी खाणार, त्याच्यामुळे तुमच्या खाण्यापिण्यावरती खूप फरक पडतो. तर मग थोडा विचार करा. चला, सुंदर असं निसर्ग सौंदर्य येते आणि इथे थोडा वेळ आराम केल्यानंतर आपण आता निघालो गडावरती. तर गड इथून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर उरलेला आहे. जर तुम्हाला गडावर यायचं तर एकदम पहाटे पहाटे या, नंतर ऊन पडलं की वाट लागते.
हा बघा, हा बघा, हा आहे लंडनचा राजा विराट कोहली. इथना उठल तिथं बसेल, तिथना उठल परत पुढं जाऊन बसेल, परत तिथना उठल पुढं पुढं जाऊन बसेल. आता वरती आल्यावरती ते तोफा आहेत आणि हा बुरुज आहे. या बुरुजाच्या बाजूला दोन वाटा आहेत. एक इकडे आहे जिकडे पाण्याच्या टाक्या आहेत, पण तिकडची वाट थोडी रिस्की आहे. इकडच्या वाटेने आपण जातो गडावरती. आले तुम्ही वरती लोक <laughs> लवकर पोहोचलात. हे कुठल्या वाटेने आला तुम्ही? पण डेंजर वाट आहे ना? अरे वाट डेंजर आहे ना, पण इकडनं साधी वाट होती, सरळ एकदम. हे कुठे वर गेलात का रे तुम्ही? हा, इकडे आतमध्ये नाही गेलात? इथे एक बुरुज आहे आणि इकडे आतमध्ये एक गुहा आहे, मग एक मंदिर आहे छोटं आणि एक मोठा हॉल टाईप पॅसेज आहे. तो आपण तुम्हाला नंतर एक्सप्लोर करू. सगळ्यात आपण वरती जाऊन येऊ. इथून कातळात आतमधल्या साईडला कोरलेली एक वाट आहे.
यहाँ पे
हा हा या या.
सुनो, एक एक करके आना है, ठीक है भाई? आ जाओ यहाँ पे।
कातळामधून वर आल्यावरती या साईडला इकडे एक रूम आहे जिथे मावळ्यांना आराम करायला वगैरे असेल. इथून आपण वरती जाऊ परत. अच्छा, या इकडे वरच्या साईडला पण पायऱ्या आहेत, इथून पण पायऱ्या आहेत. दोन्ही साईडच्या कातळांमधून वर जायला पायऱ्या कोरलेल्या आहेत. पण आपल्या छोट्या नाही प्रिफर करायच्या, आपण आपल्या सेफ्टीसाठी या मोठ्या पायऱ्यांनीच जाऊया. पायऱ्या मोठ्या आहेत बऱ्याच, एक एक फुटाची पायरी आहे.
हा विचार करा, इकडे खाली खोल दरी आहे आणि या पायऱ्या या कातळामधून इंटरनली कोरलेल्या आहेत, बाहेरून पण नाही कोरलेल्या आहेत. हे विचार करा. आणि या पायऱ्या पूर्ण कोरीव काम आहे. आता आपण या पायऱ्यांवरती आलेलो आहोत. तिथे आपण आता मधल्या लँडिंगवर पोहोचलोय. या पायऱ्या त्या कातळात कोरलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. या या भिंतीवरती या भिंतीवरती कसे कोरलेले छन्नी आणि हातोडा घेऊन या भिंतीवरती कसे घाव घालून, या कातळावर कसे घाव घालून ह्या पायऱ्या कोरलेल्या आहेत, हे तुम्हाला दिसत असतील. हे सगळं कोरलेलं आहे. म्हणजे काय तेव्हाच्या मावळ्यांचं इंजिनिअरिंग असेल, विचार करा. आताच्या काळात आपल्याला एक घर बांधलं तर दहा पंधरा वर्ष टिकत नाही, आणि हे तेव्हा बांधलेले किल्ले आहेत जे अजून टिकलेत आणि काय मजबूत बांधकाम केलं. थोडंसं आता अवशेष त्याचे ढासळलेत, कारण काही लोकांनी याचं मेंटेनन्स नीट ठेवलं नाही, त्याच्यामुळे. पण तुम्ही या गड हा एक्सप्लोर करा, नक्की करा. पायऱ्या चढून येताना एक ठिकाणी हा असा पॅसेज लागतो जिथे ओपन आहे, तटबंदी नाही आहे. आणि इथल्या पायऱ्या थोड्याशा रिस्की आहेत, ह्या हे इकडून आलेले आहेत. तर इथून येताना थोडं काळजीपूर्वक या, काळजी घ्या. आणि इथून आपण आलोय तो बेस गाव, किल्ल्याचा बेस, इथून किल्ला सुरू होतो. तिथून सरळ वाटाने आपण डोंगर दऱ्यातून इकडे आलोय. इथे तोफा आहेत आणि इथून आपण कातळातून वरती आलोय. आणि बघू शकता वरती आता आपण किल्ला जाऊन एक्सप्लोर करणार आहे पूर्ण. आणि इथे वरती आल्यावरती किल्ल्याचा पुढचा एक दरवाजा आहे जो बघणार होतो आपण. पहिला आपला दरवाजा लागला होता महादरवाजा. तर महादरवाजा पुढून आपण पार करून आलो एक पुन्हा पंधरा वीस मिनिटाची ट्रेकिंग आहे, मग नंतर हा महादरवाजा लागतो.
सरडा बघ कसा जातोय बघ. चोप आहे, चोप आहे. हे बघा चोप आहे. बऱ्याच वेळेला या किल्ल्यावरती साप वगैरे पण आढळलेत. त्यावेळी जेव्हा पण तुम्ही याल तर स्वतःची काळजी घेऊन या, आजूबाजूला लक्ष द्या. एन्जॉयमेंटच्या नावाखाली स्वतःचे जीव धोक्यात घालू नका. आणि हा दरवाजा अतिशय सुंदर असं बनवलंय. हा चला, सरते शेवटी पठारावर पोचलो. हे दरवाजाच्या वरची बाजू आहे आणि इथे एक छोटंसं पाण्याचं टाका आहे. आता पाण्यात याला शेवळ आले, पिण्याच्या लायकीचं राहिलं नाहीये. जर साफसफाई केली तर ते पुन्हा जिवंत होऊ शकतं. हां हां काय माहिती. आता इथे आपण पुढे आल्यावरती अजून एक पाण्याचा टाका इथे, सुंदर आहे ते, पण पाणी सगळ्यात पहिले एक सूचना इथे लावलेली आहे की पाण्यात पाय ठेवून बसू नये, अन्यथा कारवाई होईल. हे टाका खोल किती आपल्याला माहीत नाही. ज्यावेळी गडावर वसतो होती त्यावेळी याच टाकीचा वापर केला जायचा पिण्याच्या पाण्यासाठी, पण आता ते वापरत नसल्यामुळे पूर्ण पाणी हे शेवाळाने हिरवं झालेलं आहे, खराब झालेलं आहे पाणी. आणि या पठारावरती आता आपण आलोय, सुंदर. आणि या गडाचं गडावरती वरती माचीवर आल्यावरती इथे आम्ही सुंदर खाण्याचा प्रोग्राम केलेला आहे. आणि इथे आता भेळ भेळ करायचं काम चालू आहे. हा आमचा गुरु, आम्ही भेळ खाणार नव्हतो पण ह्याला भूक लागली म्हणून भेळचा सगळा प्रोग्राम चालू आहे.
स्विगी आणले असते.
आणि आम्हाला इथे वरती दोन मित्र भेटले जे कर्जत आणि खोपोलीचे आहेत. नाव सांग मित्र तुझं.
रितेश देशमुख,
रितेश देशमुख. आणि हा जेनेलिया, हा भावेश होळी, मला वाटलं रितेश सोबत जेनेलिया.
भावेश वळवी, भावेश वळवी.
हा चंद्रकांत करकरे आणि हा अकरा बोटांचा ऋतिक रोशन, ऋतिक रोशन.
ही जेने
बघ इकडे बघ.
सगळे अकरा वाजता. रस्ता नाही जायला.
चला, इथून मगाशी आपण वरती गेलो तो पायऱ्यांनी, आणि आता इकडून आपण चाललो इकडे. आपण मध्ये एक इकडे तिथे लेणी आहे, ती लेणी बघून घेऊया. ते भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे, इथे आपण दर्शन घेतलंय. आणि ते एक स्त्रियांनी आत येऊ नये असं लिहिलेलं आहे. आणि इकडे पण लेणी आहेत. इकडे आतमध्ये खूप खोल्या आहेत. तो वास येतोय खूप बेकार. ज्यावेळेला आपण ह्या गडाच्या उजवीकडच्या बाजूला जातो बुरुजाच्या, त्यावेळेला इकडे बघू शकता इथे एक पाण्याची टाकी आहे इथे.
प्लस त्या जिथे इकडे गुफा दिसत आहेत तिथे पण पाण्याच्या टाक्या आहेत. पण इकडून पुढे जाणारा रस्ता हा खूप जरा धोकादायक आहे, कारण वाट खूप नॅरो आहे आणि खालच्या साईडला पूर्ण दरी आहे. त्यामुळे जर पाय घसरला तर माणूस डायरेक्ट खाली जाऊ शकतो. तिकडे खूप लोक जातात, पण आपण स्वतः जाण्याचं टाळतोय. आणि तिकडे असं खास बघण्यासारखं पण काही नाही आहे. त्याच्यामुळे आपण आता आपला ट्रेक इथे संपवतो आणि इथून आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय.